देवशयनी ashadi ekadashi निमित्त पुण्यातील प्रसिद्ध श्री स्वामी बॅग्स व शांतिनिकेतन सेवा संस्था यांच्याकडून पंचवीस हजार रोपांचे वाटप करण्यात आले. यात Tulsi, औषधी, फळे, फुले व देशी वृक्षांचा समावेश होता. सदर उपक्रमाचे यंदा पंचवीसावे वर्ष असल्याने रौप्य महोत्सवानिमित्त पंचवीस हजार एक वृक्ष रोपांचे वाटप करण्यात आले. रिक्षा चालवून उदरनिर्वाह करणाऱ्या रिक्षा चालकाने आपल्या रिक्षात उत्तम पर्यावरणाचा संदेश दिल्यामुळे त्यांचा देखील विशेष सत्कार या सोहळ्यादरम्यान केला गेला. prati Pandharpur समजल्या जाणाऱ्या श्री क्षेत्र विठ्ठलवाडी कमान सिंहगड रोड पुणे येथे संपन्न झालेल्या या कार्यक्रम प्रसंगी श्री स्वामी बॅग्सचे संचालक कार्यकुशल उद्योजक राहुल जगताप, प्रफुल्ल जगताप, शांतिनिकेतनचे दीपक परदेशी, डॉक्टर मिथिला जगताप, कुमारिका वैभवी राहुल जगताप, कुमारिका प्रणोती प्रफुल्ल जगताप यांच्यासह राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, प्रशासकीय आदी विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. या उपक्रमासाठी विठ्ठल रुक्मिणी देवस्थान ट्रस्ट विठ्ठलवाडी, पोलीस बंधू भगिनी, पुणे महानगरपालिका, विजयश्री मित्रमंडळ विठ्ठलवाडी यांचे सहकार्य लाभले. तसेच श्री स्वामी बॅग्सचा सर्व स्टाफ, शांतिनिकेतनचे पदाधिकारी, सदस्य यांनी सेवा दिली. पर्यावरण रक्षणासाठी वृक्षारोपण हे महत्त्वाचे आहे, यासाठी या उपक्रमाचे आयोजन दरवर्षी करत असल्याचे राहुल जगताप यांनी नमूद केले.
मी राहुल जगताप, श्री स्वामी बॅग संचालक, पुणे. आज जो उपक्रम शांतिनिकेतन सेवा प्रतिष्ठान आणि श्री स्वामी बॅग यांच्या जो संयुक्त विद्यमानाने इथं घडत आहे, त्याला पंचवीस वर्षाची ती पण अखंड परंपरा आज विठ्ठलवाडीत हा कार्यक्रम भव्य स्वरूपात होतोय. त्याबद्दल शांतिनिकेतन सेवा प्रतिष्ठान आणि इतर जे यामाग या उपक्रमासाठी रात्रंदिवस धावपळ करत असतात त्यांना मनपूर्वक आभार, धन्यवाद. आणि त्यांच्यामुळे हा शक्य होतो. तसेच या गोष्टीमध्ये जे पत्रकार बांधव आहेत, स्थानिक आहेत, देवस्थान ट्रस्ट आहेत, त्या माध्यमातूनच हा मांडव आणि या गोष्टी सगळ्या घडत असतात. आणि याबद्दल ज्यांनी आम्हाला सहकार्य केले त्या प्रत्येक लोकांचं आम्हाला पंचवीसाव्या वर्षापर्यंत त्यांनी इथं आम्हाला आणून ठेवलेलं आहे. त्यांच्या प्रत्येकांचे एकदम मनपूर्वक आभार, धन्यवाद.
गेल्या पंचवीस वर्षापासून आपण पर्यावरणपूरक असं Tulsi रोप वाटप, औषधी वनस्पती, त्याचबरोबर जमिनीमध्ये पाण्याचा पाण्याचा संचय व्हावा यासाठी विविध रोपांचं वाटप आपण गेले पंचवीस वर्ष याच ठिकाणी विठ्ठलवाडी नगरीमध्ये करत आहोत. आणि भाविकांचा यामध्ये सर्वात मोठा सहभाग आहे की कारण ते दरवर्षी रोप नेतात, जतन करतात आणि जतन केल्यानंतर ते आम्हाला सांगतात की आम्ही रोप वाढवलेला आहे, त्यातून आम्हाला खूप आनंद आहे.
हे स्वामी बॅग यांनी मला इथं बोलावल्याबद्दल मी त्यांचे खूप आभार मानतो. पण लोकांना एक आहे, झाडं लावा आणि झाडे जगवा हा माझा संदेश आहे. काळाची खूप गरज आहे झाडे लावणे. रिक्षामध्ये जवळजवळ एक अठरा एकोणीस झाडं लावलेली आहे पूर्ण गाडीमध्ये. पूर्ण म्हणजे असं गार्डन टाईपच रिक्षा करून ठेवलेली मी. लोकांना पण खूप म्हणजे बसलं की असं आनंद वाटतं. आपल्या गाडीत तुळस आहे, अं, सदाफुलीची झाडं आहे, फुलाची भरपूर झाडं लावलेली आहे, मनी प्लांट लावलेला आहे आपण पूर्ण.
त्याच्या मागे सुरू करायचा उद्देश असा की आपण आता सध्या बघतोय की पुणे म्हणजे सिमेंटचं जंगल व्हायला चालू झालेलं आहे. कुठेतरी प्रत्येकाचंच असं होतंय की गरमी दिवसेंदिवस उन्हाळा वाढतोय आणि ह्याच्यावरती उपाय एकच की झाडं तुम्ही जेवढी जास्ती लावाल त्याच्यामधनं पर्यावरणाचं रक्षणही तेवढंच होतं, प्लस आपण जे म्हणू की वातावरण टेम्परेचर खाली करायचं जे काम झाडं करतात ते आमचा बेसिक उद्देश हा होता हे सुरू करण्यामागे.
प्रणवती प्रफुल्ल जगताप, Shri Swami bags. अ, ashadi ekadashi निमित्त दरवर्षीप्रमाणे आपण अ, वृक्ष वाटप हा कार्यक्रम अ, करतो. या यंदाचं पंचवीस पंचवीसावं वर्ष आहे. तर अ, माझ्या पप्पा आणि काकांनी मिळून हे अ, उपक्रम चालू केलं होतं दोन हजार साली दोन हजार साली. तेव्हा आम्ही पहिले सुरुवातीला पाच हजार रोपांपासून चालू केलं होतं. मग हळूहळू आम्ही रोपांचं जसं लोकांचा प्रतिसाद येत गेला तसं आम्ही ते अ, वाढवत गेलो. मग आता यंदाचं पंचवीसावं वर्षानिमित्त आम्ही पंचवीस हजार रोपांचं वाटप हे अ, ठेवलेलं आहे. ही आमची ही दुसरी पिढी यात आता सक्रिय होत आहे, हळूहळू शिकत चाललेली आहे या सगळ्यातनं.
या एक्सपिरियन्स मधून आम्हाला पण खूप काही काही शिकायला मिळतं. म्हणजे स्टार्टिंग बाबांनी आणि काकांनी केली आहे, पण अ, जसं आम्ही ह्याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह होतोय तसं मॅनेजमेंट किंवा अ, एक प्रकारचं प्रॅक्टिकल जो एक्सपिरियन्स असतो तो सुद्धा आम्हाला यातून मिळतोय आणि म्हणूनच यासाठी हे ओकेजन खूप स्पेशल आहे.
अ, वृक्षवल्ली आम्हा सोयरे हा कार्यक्रम खूप चांगल्या पद्धतीने के इथे साजरा केलेला आहे आणि त्यांनी आम्हाला इथे अ, आमंत्रित केल्याबद्दल निलिमा एंटरप्राइजेस त्यांच्यातर्फे आम्ही खूप खूप आभारी आहे.
या पुढील काळात सुद्धा राहुल सरांनी व त्यांच्या टीमने असेच समाजोपयोगी कार्यक्रम घ्यावेत. आपण शाळेत असताना म्हणतो वृक्षवल्ली आम्हा अ, वनचरे, तर त्याप्रमाणे जे झाडं लावणे ऑक्सिजनसाठी खूप गरजेचं आहे.
राहुल जगतापचा उपक्रम गेले पंचवीस वर्ष झाले. अ, हे आज चाळीस प्रकारचे ते झाडे देत असतात. अतिशय चांगला उपक्रम आणि सर्व टीमचं मी मनापासून आभार मानतो.
आणि इथं जे जो उपक्रम जो सादर केला आहे, उत्सव शांतिनिकेतन सेवा प्रतिष्ठान व स्वामी बॅग यांच्या संयुक्त विद्यमानाने हा कार्यक्रम केल्याबद्दल त्यांना हार्दिक शुभेच्छा.